करून घेऊन जायचंय मला घरी. चला, सुरू करूया. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात. या या, सर काय इकडे. तळ्यात. कधी येत आहे? व्हॉट्सअपला मेसेज करू का यायचंय म्हणून आता? मळ्यात. चला, ओके, असू दे, चला. नाही का, मी कशाला करू? अहो, मी त्यासाठी पैसे घेतोय. चला चला, ओके ओके, ठीक आहे. चला, मळ्यात. चला, तळ्यात मळ्यात मळ्यात. हा, या वहिनी, पुढे या. असू दे. तुमचं नाव काय?
शोभा रामचंद्र तेवरटे.
ठीक आहे, या वहिनी. पुढच्या गेममध्ये बसूया आपण. सारखा इकडे. मळ्यात. हा, काय नाव तुमचं?
स्नेहा केदार दुबे.
छान. का ते दोरा अडकतो पायामध्ये, पडतो आपण. मळ्यात मळ्यात. या की या या, पुढे या, पुढे या. मी सांगितलेलं 10 शेवटच्या घेणार आहे फायनलमध्ये. किती राहिलेलं? हा, चला या, पुढे या. हम चलते हैं फिर कब मिलोगे. पुढच्या डावाला दोनदा वाचलाय तुम्ही पळायच्या. उभा राहा, उभा राहा, उभा राहा. असू दे, चला. देवाचं.